चला इथे बघा, सलग चुले मांडलेले आहेत. चुलीवरती जे जेवण शिजलं जातं ना त्याची चव वेगळीच असते. वा, हे बघा काय फ्रेश एकदम मस्त आहे रे. याला रेटिंग वाढवायला लागेल. मित्रांनो, गेले कित्येक दिवस आपण हॉटेल्सचे व्हिडिओ करतोय आणि त्या हॉटेल्सचे व्हिडिओ करत असताना मला सोशल मीडियावरती ऑलमोस्ट सगळ्याच व्हिडिओजवरती दीपक हॉटेलला जा, दीपक हॉटेलला भेट द्या, चिपळूणमध्ये सर्वात फेमस आणि बेस्ट आहे ते दीपक हॉटेल आहे असं मला कॉमेंट्स केल्या जातात. नंतर मी म्हटलं काय की पब्लिकची डिमांड आहे तर आपण जाऊन बघूयाच की दीपक हॉटेलला जेवण कसं मिळतं. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे चिपळूणमधल्या सुप्रसिद्ध हॉटेल हॉटेल दीपकला, की जे आत्ताच नाही कित्येक वर्ष खूप फेमस आहे आणि इथली मटण आणि चिकन थाळी सगळ्यांनाच आवडते. बघूया इथली कशी चव आहे आणि आपल्याला हे आवडतं का. चला मित्रांनो, दीपक हॉटेलला ना आलो तर एक गोष्ट मला जास्त जाणवली, काय माहिती आहे का, की इथली जी वाईब आहे ती अगदी जुनी खानावळ असायची ना त्या पद्धतीची आहे. अजून पण टेबल्स वगैरे बघितलेत ना तर अतिशय जुन्या पद्धतीचे आहेत आणि इथलं एन्व्हायरमेंट पण एकदम शांत आहे. गजबजलेलं असून पण मस्त शहराच्या ठिकाणी असून पण थोडं शांतता आहे इथे. तर बघूया आपण आतमध्ये जाऊन. या या. चिपळूणकरांच्या अगदी काळजात वसलेलं हॉटेल म्हणजे दीपक हॉटेल, जिथे चव आणि पारंपरिक जेवण पद्धती याचा एक अतूट संगम पाहायला मिळतो. इथे गेली 48 वर्ष फक्त चुलीवरती जेवण बनवलं जातं. इथल्या भिंती जरी चुलीच्या धुराने काळ्या दिसत असल्या तरी तितकंच स्वच्छ आणि सुगंधित स्वयंपाकघर आहे. हॉटेलची बांधणी जुन्या पारंपरिक घराची आहे, जिथे मागच्या पडवीमध्ये चुली मांडल्या आहेत आणि त्यावरच जेवण केलं जातं. निखारांवरती फुलणाऱ्या भाकऱ्या आणि मासे मटणाचा सुटलेला खमंग वास भूक अगदी वाढवत चाललं होतं. पण जेवणाआधी मी इथल्या मेहनती कामगारांशी थोड्या गप्पा मारल्या. हे फक्त कामच करत नाहीत तर मनापासून स्वयंपाक करतात. प्रत्येक जण पडेल ते काम करतो आणि हेतू फक्त एकच, लोकांना चवदार आणि खमंग चव मिळावी. आता किचनमध्ये आलोय ना तर इथे हे दादा आहेत ते वडे तळतायत. दादा, तुमचं नाव कसं?
संदीप.
संदीप. आणि किती वर्ष काम करताय इथे?
झाले 2-3 वर्ष मला झाले.
2-3 वर्ष.
हो.
आणि काय काय तुम्ही म्हणजे वडेच फक्त तळता की
नाही, जेवणाचं पण करतो.
जेवणाचं?
हो.
हां. आणि आता किती 2 वर्ष करताय तुम्ही इथे?
हो.
तुम्हाला कुठली इथली डिश आवडते?
इथे इथे काय मटन मसाला, चिकन मसाला,
<laughs> आम्ही काय ट्राय केलं पाहिजे मग?
मच्छी थाली खा, मटन थाली खा, मटन वडे थाली खा.
चला मग मटन वडे थाळी आपण ट्राय करूया नक्की इथली आणि बघूया तशी चव कशी आहे. आणि एका थाळीमध्ये किती वडे करता?
चार चार वडे एका थाली.
4 वडे. हां. मग दिवसभरात किती काढता तुम्ही?
दिवसभरात जवळजवळ 15 किलोचे जातात.
15 किलो. आपल्याला ते कॅल्क्युलेट नाही करता येणार आम्हाला.
15 किलो पिठाचे. हां,
<laughs> हां, किलोमध्ये अंदाजे किती होतात?
म्हणजे 150 प्लेट जातात.
हां, ओके.
एका प्लेटमध्ये 4 वडे, 150 एक प्लेट जातात.
हां, मग हे मटन चिकन असं मिक्स सांगताय तुम्ही सगळं.
हो हो
ॲक्च्युली लोकांनी कमेंट्स आम्हाला केलेत ना, त्यामध्ये सगळ्यांनी सांगितलं की मटन थाळी आहे ना यांच्या इथली, ती नक्की ट्राय करा.
हो
तर डेफिनेटली आपण मटन थाळी तरी ट्राय करूया. बोलात का तुम्ही पण मटनच बोललात ना, मटन आणि मच्छी.
हो हो. मटण आणि मच्छी इथे फेमस आहे ते.
बघूया इथली चव कशी आहे. फेमस आहे ना, चालेल.
हो.
फेमस आहे म्हणूनच कमेंट्स केलेत आहेत. आपण पण टेस्ट करूया, चला. तर मित्रांनो आता इथे बघा भाकऱ्या करतात, तिकडे वडे बाहेर करतायत आणि इकडे भाकऱ्या. बाकी तुमचं नाव कसं?
सुनीता कदम.
संजय कदम. आणि तुम्ही किती वर्ष काम करता इथे?
मी आता 4 वर्ष.
4 वर्ष झाली.
हम्म.
आणि आता भाकऱ्या करताय.
हा.
पण काय काय करायला लागतं तुम्हाला मग इथे?
चपाती, वडे, भाकरी.
चपाती, वडे, भाकरी.
भाकरी.
अच्छा. आणि चिकन मटन नाही करत?
नाही, ते जेंट्स, ते आचारी.
आता दुपारच्या टाइमला किती भाकऱ्या जातात?
तरी आमच्या प्रत्येकीच्या होतात तशा 150-150.
150 150 म्हणजे दोन आता चुले चालू आहेत ना इथे, मग दोघांचे पण 150 150 म्हणजे 300 होतात.
हा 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 हा. हो.
आणि हॉटेल किती वाजता बंद होतं?
हॉटेल होत असेल 11:30 पर्यंत, 11:30.
मग त्यानंतर कोण करतं?
त्यानंतर आम्ही स्टॉक करून जातो.
अच्छा, म्हणजे स्टॉक करून जाता, 11:30 पर्यंत पुरेल असं.
हम्म. हा.
आणि हा ह्याला काय भट्टी म्हणतात ना, कोळशाची शेगडी.
शेगडी, शेगडी, कोळशा शेगडी. हा.
हां, ही कशासाठी?
याच्यावरून भाकरी इकडे टाकायची, फुलवायची.
फुलवायला याच्यावरती.
हा.
सुमित्रा रामकृष्ण पाटील. सुमित्रा.
सुमित्रा पाटील.
हां.
आणि तुम्ही किती वर्ष काम करता इथे?
मी आता एक वर्ष.
1 वर्ष झालं. तुम्ही इथले कापसाळ म्हणजे चिपळूणच्या?
नाही, संगमेश्वर.
मग संगमेश्वर. मग इकडे कसे काय?
इकडे आली.
आ हा,
इकडे माझी मुलगी दिली ना, त्याच्यावर आली.
अच्छा. मग 150 भाकऱ्या एका टायमाला करता, कसं काय जमतं?
सवय झाली आम्हाला.
<laughs> सवय झाली. हा. आणि याच्या व्यतिरिक्त वडे वगैरे पण तुम्ही तळत असाल ना?
वडे.
या भागामध्ये फक्त भाकऱ्या बनतात,
तिथे फक्त भाकऱ्या,
इथे भाकऱ्या, तिथे वडे.
बाहेर वडे,
वडे, इकडे चपाती.
चपाती पण बनते
तिथे हा पुढे
तिथे बनते.
पुढे काय तिकडे?
एंट्रीला तुम्ही आलात ना.
Okay okay. दादा तुमचं नाव कसं?
हर्षल गायकर. हर्षल गायकर.
हर्षल गायकर. आणि तुम्ही किती वर्ष काम करता इथे?
मला झाले 10 वर्ष.
हा,
7-8 वर्ष झाली.
7-8 वर्ष झाली. बापरे, बरीच वर्ष झाली. मग मग इकडे काय काय करता तुम्ही?
बाहेर पण असतो.
हा, म्हणजे सर्व्हिसला पण असता आणि आतमध्ये पण.
टाळताना वगैरे वेटर, सर्व्हिसला पण, आतमध्ये पण असतो.
अच्छा, म्हणजे सगळं मल्टीटास्किंग एकदम.
सगळं. हा.
<laughs> असं आहे. चांगलं आहे, चांगलं आहे. बाकी तुमचं नाव कसं?
माझं शुभांगी शिव चव्हाण.
शुभांगी चव्हाण. आणि तुम्ही किती वर्ष इथे काम करताय?
आम्ही आताच आले, आज तिसरा महिना आहे.
तिसरा महिना, म्हणजे नवीन आहात तुम्ही.
होय होय होय.
मग कसा इथले काम करण्याचा एक्सपिरियन्स कसा आहे तुमचा?
हा, ठीक आहे. चपात्या चपात्या.
चांगला आहे, चांगला आहे ना? तुम्ही चपाती वगैरे करता.
होय.
हा, किती चपात्या करता दिवसभरात?
ती लागतील तेवढे हे थर्मस 2-4 कोट लागत आहेत.
किती बसतात त्याच्यात?
एकाच दोन.
70 एक,
70 एक,
नाही नाही, स्वस्त नाही पडत.
70 एक बसतात.
50 एक,
50 एक बसतो, 50 बसतात.
नाही, हे ना काहीतरी 100 नाही रे बाबा, भरपूर बसतात.
50 पेक्षा जास्त बसत असतील मला वाटते इथे.
100 एक बसतात.
100. मग किती लागतात दिवसाला ते हे असले थर्मास?
तीन.
तीन तीन पण चार फूट लागतात.
4 पण लागतात, म्हणजे 400 पर्यंत पण होतात कधी कधी.
हो.
म्हणजे रोजचं नाही पण ॲव्हरेजली तसं होतं.
हां, वडे वडे
हे 400 चपात्या तुमच्या किती तासात करता तुम्ही?
दुपारपर्यंत.
दुपारपर्यंत. मग तुम्ही दुपारपर्यंत किती
3 वाजेपर्यंत.
म्हणजे
वाजेपर्यंत असता तुम्ही?
3 वाजेपर्यंत.
म्हणजे इथे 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 मी काय म्हणते, मी 10ला बसले ना, म्हणजे दुपारी 12-1ला होतात पुढे.
हा, 12-1ला पूर्ण.
होय होय.
बापरे, बरीच तास लागतात. चांगलं चांगलं, घ्या घ्या. अगदी. तुम्ही काय सर्व्हिसला आहात?
27, 28, 29.
हा, नाव काय तुमचं? हा, आनंद काजवे.
आनंद काजवे.
अच्छा, तुम्ही किती वर्षात इथे?
मला 1.5 वर्ष झालं.
1.5 वर्ष झालं. चांगलं चांगलं आहे. चला, करा तुम्ही चपात्या, आम्ही पण अजून काय खाल्लेलं नाही, आता मला भूक लागायला लागले. <laughs> चला. तर मित्रांनो, आपण आता दीपक हॉटेलला जे आलो आहे त्याचे हे ओनर आहेत. सर, तुमचं नाव सांगा पहिलं.
माझं नाव देवेंद्र मोरे.
देवेंद्र मोरे. आणि किती वर्ष झाली आपल्या हॉटेलला?
आपल्या हॉटेलला 48 वर्ष पूर्ण आली.
म्हणजे यावर्षी 48 वर्ष पूर्ण आली.
हो, 77ला आपलं हॉटेल चालू झालं.
हां,
आजोबांनी चालू केलं, नंतर वडील, आम्ही सगळे आता या धंद्यामध्येच आहे. ही आमची तिसरी पिढी या धंद्यामध्ये आता हे आहे.
सगळे म्हणजे फॅमिली याच्यामध्येच आहे. हां,
त्याप्रमाणे चालू आहे व्यवस्थित, लोकांचे प्रेम आहे, व्यवस्थित त्या ठिकाणी असतात.
आणि कारण याच्या मागे कारण काय? मला सोशल मीडियावरती इतके कमेंट्स येतात ना की दीपक हॉटेलला जा, त्याच्या मागचं ॲक्च्युली कारण काय की का लोक एवढे इकडे येतात, त्याचं रिझन काय?
बरोबर, बरोबर. 40-50 वर्ष एवढी ती चव आपण राखून ठेवली, त्यामुळे लोकांचं प्रेम आहे, लोकांना त्याच्यामुळे ती चव आवडते.
हां,
आणि तसं म्हणाल तर जास्त आपली अति पण रेट जास्त घेत नाही कस्टमरकडून, माफक रेटमध्ये आपण ते हे करतो.
म्हणजे माफक रेट दरात जातात.
जेवण चुलीवरचं आपले आहे, त्यामुळे ते लोकांना आवडतं.
हे मित्रांनो काय आहे की माहिती आहे का की यांच्या इथे जेवण आहे ना ते चुलीवरती केलं जातं ना, मग त्याचा एक वेगळा म्हणजे काय होतो एसेन्स असतो, त्यामुळे कदाचित इथे चव मिळते.
आवडतं. बरोबर.
अजून मी काही टेस्ट केलं नाही आहे, पण लोकांनी कमेंट्स केले म्हणजे डेफिनेटली इथलं चांगलंच असेल.
चांगलं. हां, येस येस.
आम्ही आता इथे आलो आहे ना, तर नेमकं कोणत्या डिश ट्राय केल्या पाहिजे तुम्ही सांगा.
तुम्ही वडे मटण खाऊन इथं टेस्ट करून बघा, एखादं फिश खाऊन बघा, काय प्रॉब्लेम नाही.
हां, फिश खाऊन बघा.
देतो व्यवस्थित, काय प्रॉब्लेम नाही.
मग आपण आता दोन डिश यांच्या इथले ट्राय करूया. एक वडे मटण करूया आणि एक काय फिश म्हटलं तुम्ही, हां तर फिश करूया.
फिशमध्ये. हो, yes Yes yes.
तर दादा thank you माहिती दिल्याबद्दल. कसं वाटतं इथलं जेवण?
इथलं जेवण आम्ही दुसऱ्या वेळी मी जेवतो आहे, कारण पहिलेला आम्ही चिकन आणि दुसऱ्या वेळेला आम्ही राईस प्लेट साधा पण घेतलेला होता.
पहिलं काय खाल्लेलं?
ते पण छान.
चिकन अँड राईस.
हां, पहिला चिकन खाल्लेला पहिल्या वेळेला आणि दुसऱ्या वेळेला तो राईस प्लेट पण खाल्लेली होती.
हां हां.
आणि राईस प्लेट पण चांगली लागते इथे खायला आणि चिकन पण चांगली लागते.
आम्ही इथे चिकन थाळी, आम्ही फॅमिली आलो आहे, सो चिकन थाळी, मटन थाळी, Fish thali. आम्ही जेव्हा केव्हा गावी येतो, आमचा इकडचा स्टॉप हा फिक्स असतो.
तुझं नाव काय?
हृदय.
हृदय. हृदय, तू काय खाल्लंस?
चिकन.
चिकन खाल्लंस, बाकी नाही काय खाल्लंस?
ओके.
बाकी काय नाही. कसं वाटलं तुला?
चांगलं.
चांगलं आहे ना? हां, मग 5 स्टार पैकी किती स्टार देशील तू याला? 5 पैकी किती? 5, 4, 1 लाख.
1 लाख.
<laughs> 1 लाख स्टार दिले. चला आपण आता टेस्ट करूया. फायनली आपल्या 2 डिश आलेल्या आहेत. आता आम्ही दोघेच जण आहोत. आज जान्हवी नाही, त्याच्यामुळे आमची मजा आहे की आम्हाला काहीतरी खायला तरी मिळेल. तर आज आपल्याला मागवलेल्या आहेत 2 डिश इथल्या. एक म्हणजे मच्छी थाळी, ज्याच्यामध्ये पापलेट थाळी आहे, आणि दुसरी म्हणजे मटन थाळी, स्पेशल मटन थाळी इथली. आणि एक ग्लास अख्खं सोलकढी मस्तपैकी. तर आता ट्राय करूया. पहिलं म्हणजे आपण वडे मटन ट्राय करूया. अरे वा, एक गोष्ट समजली, वडा एक जेव्हा एक तुकडा पडला ना तेव्हाच एकदम असं नरम सॉफ्ट लागलाय. बघूया आता चव कशी आहे ती बघूया आपण. Chulivarch jevan ज्या पद्धतीचं असतं ना, जो फ्लेवर असतो, एक स्मोकी आणि टँगी फ्लेवर, कमाल आहे. थांबा एक बाईट अजून घेतो. चिकनचे पीस कसे आहेत ते बघूया आपण. हे बघा, चिकनचा पीस बघा किती अगदी अगदी सॉफ्ट एकदम होतो, कमाल आहे. चुलीवरती जेवण शिजवल्यामुळे ना अगदी सॉफ्ट झाले, अगदी सॉफ्ट आहे. मोस्टली काय होतं की थोडंसं चिकन किंवा मटण असतं ना, ते थोडंसं शिजलेलं नसलं ना की हाडाला चिकटून राहतं, तसं नाही आहे, अगदी सुटतंय. आणि थांबा जरा, खाऊ द्या आधी, कमाल आहे, एक नंबर. रेटिंग देऊ काय? हा नाही, त्याला याला आधीच रेटिंग देतो. वरच्यापेक्षा वरचा दर्जा, बेस्ट, वरच्यापेक्षा वरचा दर्जा आहे. सोलकढी कमाल, हात थांबवत नाही आहे मला.
मी केलेली आहे युट्यूबला.
कंट्रोल होत नाही पण थोडा वेळ थांबतो आणि टेस्ट करतो. सेकंड आहे ती पापलेट थाळी. त्याच्यामध्ये भाकरी, भात, मच्छीचा रस्सा आणि एक अख्खं पापलेट दिलंय. हो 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 हो, अरे वा वा वा, हे बघा काय फ्रेश एकदम मस्त आहे रे. म्हणजे मित्रांना मी ऑलमोस्ट बऱ्याच ठिकाणी मच्छी खाल्ले, पण हे फ्रेशनेस जो समजतोय ना याला, आयुष्यपत बेस्ट. मला वाटतं माहिती आहे का माहिती रितेश, मला काय वाटतं माहिती आहे का, ह्याला रेटिंग वाढवायला लागेल.
तिसरा दर्जा.
खूप वरचा दर्जा याला, खूप खूप
पहिल्यांदा
इतकं सॉफ्ट पापलेट फ्राय झालं ना, कमाल. मला वाटलं होतं काय माहिती आहे का की इथली मटन थाळी बेस्टच आहे ना, ती टॉप करेल, पण हे
जल्ला काय बोलतो? जल्ला.
समज. तुम्ही कुठलेही असा, कधीही चिपळूणला या, काही असलं ना इथे आलात तर पापलेट नक्की ट्राय करा. इथले डेफिनेटली पापलेट ट्राय करण्यासारखी आहे. सांगतोय ना, वरचा दर्जा नाही त्याच्या, पण खूप वरचा दर्जा सांगतोय ना, खूप वरचा दर्जा. मी आत्तापर्यंत जेवढे खाल्ले आहेत ना पापलेट आपल्या अख्ख्या आयुष्यामध्ये, घरामध्ये पण, त्यातला हे सगळ्यात बेस्ट होता. कमाल. तर रितेश काय बोलतोय, रितेशला आवडते का बघूया.
मस्त एकदम सॉफ्ट आहे. लिंबूचा पण जरा फ्लेवर येतो.
भारी आहे ना फ्लेवर, कमाल. रेटिंग
सेम.
खूप वरचा दर्जा ना, बेस्ट असते.
Double double.
कमाल कमाल.
इथे या दोन डिश नक्की ट्राय करा, मी रेकमेंड करतो. आणि डेफिनेटली पापलेट नक्की ट्राय करा, बेस्ट आहे एकदम बेस्ट. आता आम्ही संपवतो आणि मग भेटतो. मित्रांनो, फायनली आपण जेवण झालेलं आहे. आणि दादा, मी तुला एक सांगेन काय माहिती आहे का, की आत्तापर्यंत मी जेवढ्या हॉटेलला गेलो ना त्यामध्ये सगळ्यात हायेस्ट रेटिंग दिलेलं ना त्या बारला पण तुझ्या इथे ना पापलेट ज्या थाळीने क्रॉस केलं, इतकी बेस्ट चव होती.
हां, बरोबर. हं, बरोबर. अच्छा.
तर डेफिनेटली मित्रांनो, तुम्ही जर इकडे आलात ना तर माझी रिकमेंडेशन आहे की इथली मटन थाळी आणि पापलेट थाळी डेफिनेटली ट्राय करा. जर कोणाला यायचं असेल ना इथे तर येण्यासाठी ॲड्रेस कोणता येतो फक्त सांग.
ॲड्रेस आपला आपला मुंबई गोवा हायवेवरूनच आपला अप्रोच आहे हॉटेल दीपक डिलक्सचा. हॉटेल दीपक डिलक्स पहिले लागतं, तिथून पुढे राईट घेतला मुंबई साईडने यायला की आपलं हॉटेल तिथं, आपलं हॉटेलचं लोकेशन आहे.
हां हां, मी डेफिनेटली इथलं गुगल लोकेशन आहे ना ते नक्की टाकेन, त्यासोबतच या ठिकाणचा ॲड्रेस आहे तो कॅप्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये देखील नक्की देईन. दादा thank you, अगदी चांगली सगळ्यांनी कॉपरेशन केलं त्याबद्दल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. कॉमेंट्समध्ये मला नक्की सांगा की इथली पापलेट थाळी आणि इथली मटन थाळी तुम्हाला कशी वाटली. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.